हाय मित्रांनो, काय बोलायचं, आज पण मी व्हिडिओ नाही बनवली. तसं जर मी फिरलो भरपूर ठिकाणी, आता पण जाऊन आलो बाहेर, पण मोबाईलच निघत नाही माझ्याकडनं. काय कसं काय मी चॅलेंज घेतलाय मलाच समजत नाही, काय होईल का नाही होईल माझ्यामध्ये. म्हटलं आता <laughs> हे बघ, बघायला लागलं माझे का मनीष काय बरोबर चालू आहे याची. आता काय सांगू त्यांना, मी आज पूर्ण दिवस व्हिडिओच नाही बनवली. व्हिडिओ चालू आहे काय? ते चालत पत्ता केला, मला पण जायला लागेल म्हणून नाही. अहो जाऊ ना मग, व्हिडिओ जराशी बनवून दे ना मला आज, उद्या टाकाला. काय माहिती आता कसा काय व्हायचा, माझा लय हार्ड आहे पंचेचाळीस दिवसाचा चॅलेंज माझा ह्यो. म्हणजे वाटत होता का होईल, पण समजत नाही होते का नाही. आता बघूया, आता सतरा ते अठरा दिवस तर झालेत आपले, आता आणखीन तीस एक दिवस राहिलेत ना. व्हिडिओ तर अपलोड करायचे आहेत, काही ना काही आपले बारा ते तासामध्ये आपण व्हिडिओ काही ना काही तरी बनवत जाऊ आणि बघू जमलं तसं टाकू आपण. म्हणजे चॅलेंज तर कंप्लीट करू, त्याच्यानंतर मग अजून थोडा चांगला व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. उद्यापासून मग बघूया जमलं तर. चला मग जातो, आज लास्ट रात आहे ना गणपतींची, तर थोडाफार पत्ता वगैरे खेळावा म्हटला, म्हणून व्हिडिओ बनवायला काही टाइम नाही भेटणार एवढा. मी तुम्हाला दिसतो का नाही माहीत नाही, कालो आला असेल माझ्यावर. चला बाय बाय, भेटू लवकरच उद्या परवा यरवा, बाय बाय.